Hey guys, welcome back to my channel. मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता वाजले आहेत ऑलमोस्ट 6:45 आणि मी जस्ट स्कूलमधून आली. आजचा अर्धा दिवस तर माझा घराच्या बाहेरच गेला, कारण की आज म्हणण्यापेक्षा 2 दिवसापूर्वी माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस होता. तर आम्हाला काही गोष्टींमुळे तो सेलिब्रेट नाही करता आला. करायचं तर भरपूर होतं, पण काही गोष्टींमुळे ते सेलिब्रेट नाही झाला आमच्याकडून. सो आज तिला मी सरप्राईज देणार आहे. मी, अनिता आणि दीक्षाची मम्मी अशा आम्ही तिघी मिळून तिला सरप्राईज देणार आहोत. तर दुपारी आम्ही गेलेलो तिच्यासाठी स्पेशली गिफ्ट आणायला, थोडीफार अनिताची शॉपिंग होती. तर असंच जरा आम्ही गिफ्ट वगैरे परचेस केले आणि आता घरी आलो. सो ऑलमोस्ट 2:45च्या आसपास आम्ही घरी आलो आणि त्याच्यानंतर मग बाकीची तयारी होती करायची. मग आता मी असा मेनू ठरवला आहे की मी त्यांच्यासाठी बनवणार आहे मिसळ. ऑलमोस्ट मी ते प्रिपरेशन केलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर मस्त कांदा जरा व्यवस्थित भाजून घेते. मटकी ठेवलेली आहे तिकडे, पाव वगैरे सगळं आणले आहे. आणि मला खरंच इतकं हसायला येतं आहे की प्रियंकाला ह्याच्यातली काहीही गोष्ट माहिती नाही आहे. बट I don't know तिचं काय रिॲक्शन असेल, मला बघायला खूपच आवडेल तिचं रिॲक्शन. सो तिला मी असंच सांगितलं आहे की अनिताला सांगितलं की तिला असंच काहीतरी खोटं सांग, नाटक वगैरे कर की उत्कर्षाची तब्येत ठीक नाही आहे वगैरे, आपल्याला तिला भेटायला जावं लागेल, कारण की आम्ही बड्डे सेलिब्रेट माझ्या घरी करणार आहोत, तिच्या घरी नाही करणार आहोत. मग तीच येणार आहे इथे. सो बघू कितपत सक्सेस होतोय प्लॅन. तर चला भेट. तिथे आपली ऑलमोस्ट कांदा टोमॅटो भाजून होत आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल की मी लास्ट व्हिडिओमध्ये पण मिसळ कशी बनवायची किंवा मी कोणता मसाला यूज करते तेही दाखवलेलं, तरी मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. हा मसाला मी यूज करते सवाईचा. सो ह्याच्याने पण छान टेस्ट लागते. पूर्वी मी पूर्ण वाटप प्रॉपर एक मटकीचं जे आमटी बनवतो त्या पद्धतीत मी बनवायची, बट आता माझ्या मैत्रिणीने मला हे सजेस्ट केलेलं, सो मग मी तेव्हापासून हेच वापरते. कधी कधी वापरते, कधी कधी आपलं बेसिक करून टाकते. आणि ह्याच्याने मला खूप आवडले ॲक्च्युली त्याची चव. तर आता हे भाजतंय व्यवस्थित प्रॉपर. ते लोक यायच्या आधी मला सगळ्या गोष्टी तयारी करून ठेवायच्या आहेत. तर चला, ऑलमोस्ट मी तयार झालेली आहे आणि मला आता इतकं लिटरली हसायला येतं. I am so sorry Priyanka, कारण की प्रियंकाने मला कॉल केलेला की आमचा प्लॅन होता की म्हणजे माझं पोट दुखतंय आणि तिला यायला म्हणून असं खोटं नाटक केलेलं, पण बिचारीने मला लिटरली 3-4 वेळा कॉल केले की अगं काय झालं काय म्हणून. मग नंतर मी तिला सांगितलं जरा, म्हणजे मला <laughs> बिचारीचा आवाज ऐकून ना मला काय होईनाच बोलायला, की म्हणजे पटकन हसायला येत होतं. But I am so sorry हा प्रियंका, बट तू यावं म्हणून हा सगळा खाटाटोप होता. ऑलमोस्ट थोडक्यातल्या थोडक्यात मी आपला मेकअप केलेला आहे. मेकअप म्हणजे टिकली, आपलं हे तर ठरलेलं असतं, लिपस्टिक.
थोडाच केलाय, जास्त नाही केलाय. वाट बघते कधी येत आहेत, कधी येत आहेत. लवकर आले. बिचारीचे 2-3 वेळा फोन येऊन गेले मला, ठीक आहेस की नाही म्हणून विचारायला. हां बोलले मी तिला. आणि मला एवढा डाऊट होता की ती येणार तर ती एकटीच येणार, ती मिहिकाला घेऊन नाही येणार. मी तसं सांगितलेलंच सगळ्यांना की म्हणजे आपापल्या मुलांना घेऊन या, पण तिला बिचारीला सांगितलं नव्हतं ना. मग तिला म्हटलं की जरा मिहिकाला पण घेऊन ये, विश्वाबरोबर थोडासा टाइमपास करेल ती. सो आता बघूया कधीपर्यंत येतात ते. यार खूप वाट बघते, लवकर या. अच्छा नहीं नहीं नहीं, बराबर आयो, आ जाओ आ जाओ. हे ग, हे किती लोक आजारी माणसाला असे बघायला येतात बघ.
आजारी माणूस ना.
कसं वाटलं प्रियंका? आता रडू नको ग. कुठे गेली? रडते की काय खिडकीच्या बाहेर बघून? हे बघ ना प्रियंका, तुझंच नाव आहे ना? घे. कुठे का ना?
Happy birthday, dear Priyanka.
तर आता इथे आम्ही मस्तपैकी मिसळपाव एन्जॉय करतो आहे आमची लहान मुलं पण सगळ्यांची एन्जॉय करतात. आणि त्याच्यानंतर मला काही व्हिडिओ शूट करायला जमला नाही, कारण की सगळे निघत होते. तर तेवढ्यात प्रियांका म्हणाली आता सगळ्यांनी माझ्या घरी चला म्हणून. मग त्याच्यानंतर आम्ही तिच्या घरी गेलो. सो तिथे पण तिने आम्हाला सगळ्यांना, सगळ्या लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना तिने आईस्क्रीम ऑफर केली. मग आम्ही इथे मस्तपैकी मिसळ खाल्ल्यानंतर आईस्क्रीम एन्जॉय करत होतो. आणि असा होता आजचा सगळा दिवस. आणि I hope so आमचं सगळं सरप्राईज प्रियंकाला आवडलं असेलच. तर इथे मुलं तर असंही रोजच स्कूलमध्ये भेटतात, पण त्या लेवलचं तेवढं एन्जॉय करायला भेटत नाही. तर तेवढंच आम्हाला पण एक टाईम भेटला एन्जॉय करायला प्रियंकाच्या बड्डेनिमित्त. तर इथे सगळे हे म्हणजे ऑलमोस्ट फर्स्ट स्टँडर्डमधलेच आहेत हे सगळे. तर काही जण वेगवेगळ्या डिव्हिजनमधले आहेत. हे दोघं आहेत शास्ता आणि देवांश वेगवेगळ्या डिव्हिजनमधलं आहे आणि थर्ड स्टँडर्डमधले आहेत ते. तर असं छानपैकी एन्जॉय केला आणि त्याच्यानंतर मग आम्ही आमचे सगळे फोटोशूट चालू झालं आमचं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आम्ही आमच्या मैत्रिणीला दिलेलं सरप्राईज कसं वाटलं ते.